करा मग आता आता सगळ्यांना गुलाल द्या दादा, फुलं गुलाल आणि माय एका एकाकडे चार चार पाच पाच फुलं असतील तर आजूबाजूच्याला द्या. आणि तिथूनच फेकायचं आहे ना, काही पाळणा वगैरे काय नाही ना इथं काही पाळणा बिळणा काय का? हां बरं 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 ठीक आहे. सगळ्यांनी एकमेकाला फुलं द्या. राजा दशरथ शिकारीला गेले, त्या श्रावण बाळाला मारले, त्यांनी शाप, त्यांच्या आईवडिलांनी शाप दिला. राजा दशरथ घरी आले, कैकेयीच्या मांडीवर जाऊन रडू लागले. त्यांनी सगळे हकीकत सांगितली आणि त्या अनुषंगाने ते दिलेला त्या यज्ञातून निघालेला प्रसाद तीन बायकाला दिला. त्याच्यातला एक कैकेला दिला. कैकेने राग राग खाल्ली नाही, तुम्हालाच का उशिरा म्हणून ते गार घेऊन गेली. आणि माझा मारुतीराय जन्माला आला. मारुतीराय जन्माला आला, लगेच त्याच्यातला अर्धा अर्धा भाग या कैकेला दिला. हिला आवळे जावळे दोन झाले. कोण? भरत शत्रुघ्न आणि राम लखन. आता हे चालत असताना एक वेळ सगळ्यांनी आता सावधान म्हणा, एक वेळ भजन म्हणा. भजन कोणतं?
अभंग घ्या
विठोबा काय अभंग अभंग घेऊन काका
अभंग जन्माचा अभंग, जन्माचा अभंग.
सगळ्यांनी जागेला बसा, जागेवर कोणी उठू नका.
गुलाल सगळ्याला पोहोचलं काय? हे जन्माचा अभंग झाल्यानंतर लगेच गुलाल उधळण्यात येईल. महाराज शंभू महाराज 7 मिनिटं पुढे तुझी मागे घड्याळ आहे, लक्षात घ्या. ते अध्याय सुरू करा. उत्तमा चैत्र मास, उत्तमा चैत्र मास, ऋतू
ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस. शुक्ल पक्ष हे नावने,
शुक्ल पक्षे
शुक्ल पक्ष हे नावने. उभे सुरवरा शिवजनी, उभे सुरवरा, उभे सुरवरा, उभे सुरवरा शिव. जाळल्या दाईचा
बळभरे होय बळभरे होय
फळ भरे होय शिर, फळ भरे होय
धन्य मीच त्रिभुवनी,
हे
धन्य मीच त्रिभुवनी,
त्रिभुवनी.
माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्र,
माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी.
सुशोभित दाही दिशा, आनंद नर नारी शेषा, आनंद नर नारी
आनंद नर नारी, नर नारी, आनंद नर नारी सीता, नर नारी सीता.
नाही कौशल्येशी भाव,
कौशल्य
नाही कौशल्येशी भाव,
नाही कौशल्य
गर्भी आले नारायण, गर्भी आले नारायण,
गर्भे आले नारायण, गर्भे आले नारायण, गर्भे आले नारायण, गर्भे आले नारायण.
हे आयो ने संभव,
आयोनी संभव,
आयो ने संभव,
आयोनी संभव.
प्रगटला राघव, प्रगटला राघव,
प्रगटला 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 प्रगटला.
नामा मने डोळा,
रामा
नामा मने डोळा,
ए रामा
पाहिन भुवन त्रयी बाळा, पाहिन भुवन त्रयी बाळा,
पाये मोहन बाळा, पाये मोहन बाळा, पाये मोहन बाळा, पाये मोहन बाळा.
शुक्ल पक्षी नवमी, उभे सुरवर ते ओमी, शुक्ल पक्षी नवमी, उभे सुरवर ते ओमी.
शुक्ला
तुका म्हणे डोळा, तुका म्हणे डोळा,
तुका
नामा म्हणे नामा म्हणे
डोळा.
भुवन
शुक्ल पक्ष हे नवमे, शुक्ल पक्ष हे पाहे नवे बळी पाहे नवे बळी शुक्ल पक्ष हे नवमे, नवमे शुक्ल पक्ष हे नवमे.
उभे सुरवर जोमी आ आ आ आ आ.
उभे सुरवर जयने आ उभे सुरवर जयने, उभे सुरवर जयने, शुक्ल पक्ष हे नवमे, शुक्ल पक्ष हे नवमे.
रामचंद्र भगवान राम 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 सीताराम राम
राम राम राम सीता राम
राम राम राम सीताराम
राम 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 सीता राम
राम राम राम राम
राम राम राम राम सीता राम राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम राम राम
राजा राम राम राम.
राजा राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम राम
राम राम राम सीता राम राम राम.
पुंडलिका वरद हरी
बोल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
राजा.